दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी सांगोला ते मिरज रोड येथे फिरती करत असतानाच रात्री दीडच्या सुमारास ट्रकमध्ये कडुलिंब जळाऊ लाकूड दिसून आले. ट्रक क्रमांक एम एच पंचेचाळीस शून्य एक ऐंशी वाहन चालक यांच्याकडे चौकशी केली असता वन विभागाचा वृक्षतोड परवाना व वाहन पास परवाना नसल्याचे दिसून आले. कडुलिंब जळाऊ लाकूड दहा टन अंदाजे किंमत तीस हजार रुपये होईल एवढे आहे. अनिल बिराजदार राहणार शिरढोण, तालुका चडचण, जिल्हा विजापूर वाहन चालक राजू लक्ष्मण सोनलकर राहणार कात्रळ कात्रळ तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर ट्रक मालक, तसेच बिराप्पा लक्ष्मण सोनलकर राहणार शिरढोण, तालुका चडचण, जिल्हा विजापूर लाकूड व्यापारी व मळाप्पा लक्ष्मण माने राहणार कात्राळ, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर शेतकरी यांना विनापरवाना वृक्षतोड व विनापरवाना वाहतूक केल्याबद्दल लाकूड मालकासह वाहन जप्त केले आहे. या चार व्यक्तींवर वनरक्षक सांगोला यांनी क्र ओ शून्य दोन पंचवीस दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीसनुसार वन गुन्हा नोंद करण्यात आला आहे. विनापरवाना वृक्षतोड करणे व विनापरवाना वाहतूक करणे आरोपी यांना वन गुन्हा मान्य आहे. या त्यामुळे ही कारवाई करण्यात आली. पुढील तपास वन परिक्षेत्र सांगोला अधिकारी करीत आहेत. वन विभागाचा वृक्षतोड परवाना घेतल्या घेतल्यानंतरच वृक्षतोड करावी. वन विभागाचा वाहतूक पास घेतल्यानंतरच वाहतूक करावी. अवैध वृक्षतोड व अवैध वाहतूक केल्यास वन विभागाच्या नियमानुसार कारवाई करण्यात येईल, असे आवाहन श्री तुकाराम विठ्ठल जाधवर वन परिक्षेत्र अधिकारी सांगोला यांनी केले आहे. प्रत्येक व्यक्तीने झाडाचे संरक्षण करावे. ज्या झाडापासून धोका आहे अशी झाडे तोडण्यासाठी कार्यालयात अर्ज करावा. प्रत्येक माणसाला झाडापासून एका दिवसाला पंधरा किलोग्रॅम ऑक्सिजन लागतो. ज्या झाडाची गोलाई साधारण साधारणपणे सहा ते सात फूट आहे अशी झाडे असे झाडे सात असल्यास एका माणसाला पंधरा किलोग्रॅम ऑक्सिजन मिळतो, असे पर्यावरण तज्ज्ञ यांचे मत आहे. म्हणून आपण आहोत याची जाणीव करोनाच्या काळात आपल्याला माहीत झाली आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने झाडाचे संरक्षण करावे व जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून पर्यावरणाचा समतोल राखावा, असे सांगोला तालुका तसेच सांगोला तालुका दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो. त्यामुळे पावसाचे प्रमाण तिथे फारच कमी आहे. वृक्षतोड बंद करून जास्तीत जास्त लागवड करून सांगोला तालुका दुष्काळ दुष्काळग्रस्त मुक्त करावा करता येईल, असे आवाहन श्री तुकाराम विठ्ठल जाधव जाधवर वन परिक्षेत्र अधिकारी सांगोला यांनी केले आहे. यासाठी सर्वांनी सहकार्य करणे आवश्यक असून वनक्षेत्रात किंवा मालकी क्षेत्रात अवैध वृक्षतोड व अवैध वाहतूक होत असल्यास वन परिक्षेत्र अधिकारी सांगोला श्री तुकाराम विठ्ठल जाधवर यांना मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव वीस सदतीस ब्याऐंशी एकोणऐंशी या नंबरवर संपर्क साधावा, असे आवाहन केले आहे.